नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. गणेशोत्सवाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. भारताप्रमाणे अबुधाबीतही आम्ही गणपती बाप्पाचं जोरदार स्वागत केलेलं आहे घरामध्ये. आणि ध्रुव आता मॉलमधून बाप्पांची मूर्ती घेऊन आला, ते त्यांचीच पूजा करून आम्ही घरात त्यांना स्थानापन्न केला.
बाप्पा मोरया. मंगल मूर्ती मोरया.
त्यानंतर आम्ही त्याची षोडशोपचार पूजा केली. पूर्ण पूर्ण पूजेचा व्हिडिओ मला घेता आला नाही, पण तुम्ही मूर्ती बघू शकता किती सुंदर मूर्ती आम्हाला मिळाली आहे. आणि ही शाडूच्या मातीची मूर्ती आम्ही घेतलेली आहे, कारण इथे विसर्जनासाठी कधी कधी प्रॉब्लेम्स होतात, त्यामुळे शाडू मातीची आम्ही मूर्ती आणतो, जेणेकरून घरच्या घरी आपण त्याला विसर्जित करू शकतो. आणि या पद्धतीने आम्ही बाप्पांना विराजमान केलं आहे. आणि डेकोरेशनचा व्हिडिओही मी टाकलेला आहे, तो नक्की चॅनलला जाऊन तुम्ही बघू शकता. आणि कसं वाटलं डेकोरेशन आणि बाप्पांची मूर्ती मला कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर मी माझ्या मैत्रिणीच्या घरी त्यांच्या गणपती बाप्पांची स्थापना करण्यासाठी गेलो होतो आम्ही. आणि दरवर्षी ते आम्हाला बोलवतात बाप्पाच्या स्थापनेसाठी, तर त्यामुळे मग छान अशी ते तिथेही पूजा झाली. सुंदर अशी मांडणी त्यांनी केलेली होती. आणि बाप्पा असे सगळीकडे येतात आणि सगळीकडे दर्शनाला जायला खूप उत्साह वाटतो, खूप अशी पॉझिटिव्हिटी असते गणपती बाप्पा येतात तेव्हा. आणि छान तिथेही आम्ही आरती घेतली आणि घरी आलो. त्यानंतर संध्याकाळची आरती आम्ही घेतली.
प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्ना खचित करा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केसरा, हिरे जडिता मुकुट शोभतो बरा, रुंझुनती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाहे सदना, संकष्टी पावावे निर्माणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव.
त्यानंतर पुन्हा आम्ही यांच्या मित्राच्या घरी गेलो होतो आरतीसाठी. तिथे त्यांनी पूर्ण कम्युनिटीचा तो गणपती बाप्पा बसवलेला होता आणि त्याच आरतीला आम्ही गेलो होतो. आणि इतकं सुंदर वाटत होतं तिथे, तर खूप म्हणजे खूप भारावून गेल्यासारखं झालेलं होतं तिथे. खूप छान वाटलं. आणि तुम्हाला कसं वाटलं ते मला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.